धुळे मध्यवर्ती बसस्थानक काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन संपन्न. धुळे शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसराच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन शिंदे गट शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी आणि साक्री आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. हा काम प्रवाशांच्या सोयीसाठी आणि बसस्थानकाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. धुळे बसस्थानकाच्या दुरवस्थेमुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत होता. परिसरात पडलेल्या खड्ड्यांमुळे रोज छोटे मोठे अपघात देखील होत होते. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी शिंदे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या मागणीनुसार बसस्थानक परिसरातील काँक्रिटीकरणासाठी तब्बल 4 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या निधीच्या उपयोगाने बसस्थानकाचा विकास करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या वेळी शिंदे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रकल्पासाठी एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने पुढाकार घेण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले. बसस्थानकाच्या विकास कामाच्या शुभारंभामुळे प्रवाशांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली असून लवकरच या परिसराचा नवा चेहरा पाहायला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
बसस्थानकाच्या आवारामध्ये मागच्या काही दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब यांनी या जिल्ह्यासाठी बसस्थानकाच्या नूतनीकरणासाठी जवळजवळ 35 करोडचा निधी उपलब्ध करून दिला होता. त्याच माध्यमातून या ठिकाणी सुद्धा या बसस्थानकाचा जो परिसर आहे त्या परिसराचं काँक्रिटीकरण करण्यासाठी जवळजवळ 4 करोड रुपयाचा निधी या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख मोरे यांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी दिला आणि आज त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. आपल्याला माहिती आहे की आदरणीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या ज्या विभागामध्ये विकास कामं चालू आहे किंवा विकास कामं करायची आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडणार नाही याची काळजी घेत होते. आणि त्या अनुसार ज्या ज्या या धुळे शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या काही गरजा होत्या, विकास कामं होते, त्यासाठी त्या ठिकाणी निधी मनोज मोरे असेल, आमचे आमदार.
अत्यंत दुरवस्था झालेल्या या धुळे बस स्थानकामध्ये रोज अपघात होत होते. पाण्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर गाड्या पडून, छोट्या मोठ्या मोटरसायकली पडून पायी चालणारा देखील हातपाय मोडून घेत होता. अशी परिस्थिती असताना प्रवाशांची प्रचंड गैरसोय या धुळे जिल्ह्यातील प्रवाशांची बस स्थानकावर येणाऱ्या प्रवाशांची होत होती. त्यामुळे या बस स्थानकाचं नूतनीकरण झालं पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही महाराष्ट्राचे लोकनायक मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मागणी केली. शिंदे साहेबांनी तात्काळ त्यावेळेस 20 कोटी रुपयाचा निधी नूतनीकरणासाठी मंजूर केला. परंतु शासकीय ज्या काही परवानग्या असतील, जो काही प्रोसेस असेल तिच्यामध्ये थोडा वेळ जात होता. मग ज्यावेळेस धुळे जिल्हा शिवसेना कार्यालयाचं उद्घाटनाचा कार्यक्रम झाला त्यावेळेस युवा खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, कृषी आपले आताचे शिक्षण मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे, उद्योगमंत्री उदय सामंत साहेब आणि आमचे सचिव भाऊसाहेब चौधरी ज्यावेळेस जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आले त्यावेळेस देखील त्यांनी आम्ही कोल्हापूरच्या आमच्या अधिवेशनामध्ये मागणी केली होती की जर बसस्टँडला नूतनीकरणाला जर वेळ लागत असेल तर आम्हाला तात्पुरतं तुम्ही हे जे रस्त्यांचं दुरावस्था झालेली याच्यासाठी निधी द्यावा. आणि मग ते ज्यावेळेस धुळे जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटनाला आले त्यावेळेस त्यांनी तात्काळ 4 कोटी रुपये निधी मंजूर करून धुळे जिल्ह्यासाठी जवळपास 10 कोटी 35 लाखाचा निधी दिला होता. त्यापैकी 4 कोटीचं काम हे धुळे बस स्थानकामध्ये झालेलं सुरू करायचं आहे. आणि आज आमचे शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी, आमचे आमदार मंजुळाताई गावित, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीरामजी गावित, महानगर प्रमुख संजय वाले, आमच्या सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या समेत आज या कामाचं भूमिपूजन झालेलं आहे आणि लवकरच 1 ते 2-3 दिवसामध्ये या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होईल.